रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी एकदम युनिक पॅचवर्क डिझाईन बघणार आहेत. तर व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील डिझाईन जमणार आहे. तर बघा, नेहमीप्रमाणे मी बॅक पार्ट कट केलेला आहे. गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा घेऊ शकता. मी अशा प्रकारे गळ्याचा काटकोन केला आणि सरळ एक मार्किंग खालीपर्यंत केलेली आहे. ठीक आहे, गळा आपण 9चाच घेणार आहेत. आता इथं मी नॉर्मल असं एक शेप देणार आहे. अशा पद्धतीने आपण क्रॉसमध्ये आकार दिलेला आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, शोल्डरपासून बरोबर 3 इंचावर पॉईंट लावायचा आहे. त्यानंतर 1 इंच आपल्याला ह्या बाजूला पॉईंट लावत एक दुसरी जी लाईन आहे आपण ती 1 इंचावरून मार्किंग केलेली आहे. आणि इथे मी छोटीशी एक वाटी घेतलेली आहे की जिची रुंदी बरोबर 2.5 इंचाची आहे. ठीक आहे, तर वाटीला मी ह्या पद्धतीने बरोबर दोन्ही लाईनच्या मध्ये व्यवस्थित ठेवते की दोन्ही बाजूला सारखंच अंतर असायला हवं. अशा पद्धतीने वाटीच्या मदतीने मी गोल असे उमटवून घेते. तुम्ही इथं छोटीशी अशी काहीतरी गोलाकार वस्तू घेऊ शकता. अशा पद्धतीने मी संपूर्ण गोल जे आहे ते असे इथपर्यंत उमटवून घेतले. आता वरचा जो गोल आहे तो मी पूर्ण करणार नाही, अर्धाच आपल्याला त्याला राहू द्यायचा आहे आणि शोल्डरपर्यंत व्यवस्थित छान असा आकार द्यायचा आहे. इथं जी मी तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे त्या डिझाईनसाठी आपल्याला पूर्ण गोलची गरज नाही आहे, फक्त आपण अर्धा गोलचा वापर इथं करणार आहेत, म्हणजे अर्ध्याहून देखील कमीच गोल. बघू शकता व्यवस्थित आपल्याला मार्किंग करता यायला हवी, त्यासाठी मी 2 लाईन मार्क केल्या आणि मग त्यावरून वाटीच्या आकाराने आपण छानपैकी असा आकार दिलेला आहे. हाताने डायरेक्टली जमत नसेल तर मग तुम्ही असा देखील वापर करू शकता आणि सुंदर असा आकार तुम्ही गळ्याला देऊ शकता. आता हा जो आकार आहे तो मी अस्तरवर दिलेला आहे, तर आपण त्याला कॅनव्हासवरती उमटवून घेणार, म्हणजे डायरेक्टच मी कॅनव्हास त्याला चिपकवून घेतलेला आहे. मेन कापडवरती व्यवस्थित ठेवत जसं आहे तसंच तेवढंच कट करणार. आतील जो आपला कापड निघणार आहे तो देखील आपल्याला पॅटर्नमध्ये वापरमध्ये घेता येणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनेच आपल्याला कटिंग करायची आहे. आता हा जो काही कॅनव्हास पेपर आपण चिपकवलेला आहे त्याला आपण अशी टिप टाकून घेणार. टिप टाकल्यानंतर जो आकार आपण कट केलेला आहे त्या आकाराने आपण कॅनव्हास कट करणार की जेणेकरून आपल्याला टिप टाकायला खूप सोपं असं जाईल, म्हणजेच की आपल्याला आकार बरोबर दिसणार आहे.
आता आपण अस्तरला स्कॅनवर चिपकवलं, त्याला कट केलं आकाराने आणि मेन कापड शिदा ठेवत त्यावर आपण अस्तर ठेवलेला आहे आणि ठेवल्याप्रमाणे आता आपण जसा आकार दिलेला आहे त्याच आकाराने आपल्याला टीप टाकायची आहे. बघू शकता अगदी परफेक्ट अशी टीप टाकायची आहे, पॉईंट पण व्यवस्थित घ्यायचे आहेत. आणि इथं खाली आता आपण संपूर्ण बरोबर टीप अशी सरळ घेणार आहेत, म्हणजेच बॅक पार्ट आपण पूर्णपणे गडा तसंच खालचं कमरेचा जो पार्ट आहे तो संपूर्ण आपण इथं अल्टर करणार आहेत. जिथं पॉईंट आले आहेत तिथं आपल्याला कट लावायचे आहेत. छानपैकी कट लावत आपण संपूर्ण बॅक पार्ट असं पलटवून घेणार. व्यवस्थित असं संपूर्ण आपल्याला पाकळ्या एकदम छान असे बाहेर काढायच्या आहेत आणि आकारावर आपल्याला दाबटीप टाकत संपूर्ण अस्तर अटॅच करायचे आहे. सेम पद्धतीने मी दोन्ही पार्ट इथं तयार केलेले आहेत. आता आपण हा जो ठसा आहे तो इथं कट केला, हा आपला वेस्टेज पार्ट आहे. त्यापासून आपल्याला जो पॅटर्न आपण तयार करणार आहे त्यासाठी कापड कट करायचा आहे. तर हा जो काही वेस्टेज ठसा आहे तोच आपल्याला इथं ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण याला अशा पद्धतीने मार्जिनला वाढवणार आहेत. ओके, इथं असं व्यवस्थित ठेवत आपण संपूर्ण मार्किंग करणार आणि मार्जिनला बरोबर आपण याला एवढं असं जास्तीचं घेणार आहेत. ओके, बरोबर आपण याला 0.75 इंच जास्ती मार्जिनला घेतलेला आहे. हा जो आहे तो आपला पॅटर्नचा ठसा इथं तयार झालेला आहे. आता आपण याची घडी बघा, घडीच राहू देणार आणि किती येत आहे आपलं हे पार्ट, तर बरोबर 4 इंच येत आहे आपलं हे पार्ट. ठीक आहे, तर आपल्याला 4 इंच येत आहे म्हणजे आपण 4.5 इंच रुंदीची एक लांब अशी पट्टी आपण कट करणार आहे. आता त्याच्यातून जो संपूर्ण मी एकदम जो पट्टा काढला तोच इथं आपण वापरमध्ये घेणार आहेत. तर याला कॉम्बिनेशन म्हणून आपण हा जो आहे तो कापड लावणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर असं मी याला अटॅच करून घेते सर्वप्रथम. आता टीप टाकून झाल्यानंतर आपण याच्यावर दापटीप देखील टाकणार आहेत. तर दापटीप आपण अशा पद्धतीने ह्या कापडवर टाकणार. हे अटॅच झाल्यानंतर आपण काय करणार आहेत, याला मधून असा कट लावणार आहेत. बरोबर सेंटरमधून आपण याला कट लावणार. व्यवस्थित अशी आपल्याला घडी घालायची आहे. छानपैकी आपण घडी घालत याला बरोबर मधून कट लावणार आहे.
ओके, ठीक आहे. आता कट लावल्यानंतर आपण काय करणार आहेत, याची आपण रुंदी मोजून चेक करणार. आपल्याला बघा हा जो पार्ट आहे तो आता डबलमध्ये आपला 4 इंच येतोय, तर आपल्याला इथं बरोबर 4 4.5 इंच येते का, तर 4.5 इंच आपलं येते बरोबर आहे. इथं आता आपण बरोबर मोजूनच मी तुम्हाला दाखवते की आपल्याला किती इंचाच्या पट्ट्या कट करायच्या आहेत. 1.5-1.5 इंचाच्या आपण इथं पट्ट्या कट करून घेणार. आता आपल्या ह्या पट्ट्या कटिंग करून झालेल्या आहेत. आपण काय करणार, हा जो आपण आतमधला पॅच कट केलेला आहे त्याला बघा सर्वप्रथम इथून अशा पद्धतीने स्टिच करणार आहेत. फक्त कट करून घेतलेला आहे, फिनिशिंगमध्ये आपलं हे तयार झालेलं आहे. आपण काय करणार आहे, तिथं आपण ह्या ज्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत यांना आपण असं स्टिच करणार. आता आपण इथं संपूर्ण जे आहेत आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेल्या आहेत पट्ट्या, मस्त छोट्या छोट्या स्ट्रीप आपण तयार केल्या, त्यांना कट लावायचा आहे. आपण हे जे पॅटर्न तयार केलेलं आहे आतमधलं, याला तुम्ही कॅनव्हास देखील वापरू शकता, पण आपण परत अजून कापड लावणार आहेत. डबल कापड तर खूप जास्ती असं ब्रॉड आपलं म्हणजे जाडसर होणारच आहे ते, आणि कडकपणा देखील त्याला येणार आहे. आत्ता आपल्याला ह्या ज्या कट केलेल्या पट्ट्या आहेत त्या अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत, अशा व्यवस्थित अशा ठेवायच्या आहेत आपल्याला. बघा अशी ठेवत आता आपण इथं टिप टाकणार आहेत, ठीक आहे. त्यानंतर ही वाली जी पट्टी आहे ही देखील आपल्याला इथं अशी ठेवायची आहे. बरोबर आपला हा जो काही पॉईंट आहे तयार झालेला तो असा व्यवस्थित यायला हवा, ठीक आहे. अशा पद्धतीने म्हणजे आपण याच्या पद्धतीने असं आकार व्यवस्थित असा घेणार आहेत. तर बघा ह्या पट्टीवर मी ही पट्टी ठेवलेली आहे, नीट लक्षपूर्वक बघा तेव्हा तुम्हाला देखील जमणार आहे.
ठीक आहे, आता आपण ही पहिली स्टेप केली, त्यानंतर आपण दुसरी स्टेप देखील अशा पद्धतीने करणार आहेत. तर बघा, हा जो काही आपला डिझाईन आहे, आपण जो कापड जोडून घेतलेला होता तो कापड बरोबर असा यायला हवा, याची काळजी घ्यायची की जेणेकरून आपलं पॅटर्न इथं तयार होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे जे पॅच आहे ते असं तयार केलेलं आहे. आपण इथं एकदम छानपैकी अशी इस्त्री करणार आहे, म्हणजे प्रेस आपल्याला फिरवायची आहे. तर ह्या बाजूला, मागच्या बाजूला अशा पद्धतीने जे काही बाहेर आलेलं आहे एक्स्ट्रा आपण ते कट करणार. ओके, आता आपण इथं छानपैकी पायपिंग करणार आहेत, एकदम मस्त अशी आपण पायपिंग करणार. तर बघा, अशा पद्धतीने हा जो आहे तो कापड मी इथं घेतलेला आहे. याला डबलमध्ये असं करत आपण इथून छानपैकी असं टिप टाकणार आहे. आता आपण व्यवस्थित असं हे पॅच जे आहे ते इथं बॅक पार्टवरती अटॅच करणार. जेवढे आपण मार्जिन जास्ती घेतलेले आहे तेवढंच बरोबर आपण हे पॅच अशा पद्धतीने ठेवणार आहेत. ठीक आहे, पिना लावून आपल्याला सेट करायचं आहे, व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण इकडे देखील पिना लावून घेणार आहे. आता आपण पिना लावल्याप्रमाणे स्टिचिंग करून घेणार आहे बरोबर. तर बघा, ह्या ब्लाऊजसाठी मी बाही डिझाईन खूप सुंदर अशी बनवलेली आहे आणि त्या बाही डिझाईनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ब्लॉक टाईप जो व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये शेअर केलेले आहे. दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर अशी बाही आपण ह्यासाठी बनवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत.